आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाची वाढ व्हावी यासाठी डिजिटल सभासद नोंदणी प्रक्रिया सुरू असून त्या संदर्भात सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली. या बैठकीत विविध मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा होत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा व राज्यसभेत काँग्रेस विरोधी वक्तव्याचा जाहीर तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाची ताकद तालुक्यात वाढावी यासाठी पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्या आदेशान्वये सिन्नर तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक गुरुवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे पदाधिकाऱ्यांसमवेत संपन्न झाली. यात डिजिटल पद्धतीने नवीन सभासद नोंदणी प्रणालीबाबत चर्चा करून जिल्ह्यात सर्वाधिक सिन्नर तालुक्यातील सभासद नोंदणी करण्याचा मानस व्यक्त करण्यात आला. त्याचप्रमाणे नुकतेच उत्तर प्रदेश, पंजाबसह इतर राज्याच्या होणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस विरोधी वक्तव्य केल्याने या बैठकीत त्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. या बैठकीत तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, ज्ञानेश्वर पवार, बाळासाहेब गोरडे, जाकीर शेख, हेमंत क्षीरसागर, भावेश शिंदे, नंदा पडवळ, रत्नमाला मोकळ, लता मानतोडे, वामनराव उकाडे, ज्ञानेश्वर लोखंडे, दामू आप्पा शेळके, दिलीप घायाळ, बाळासाहेब शिंदे, संजय मेठे, संतोष जोशी, सुनीता घायाळ, चंद्रकांत डावरे, दिनेश चोथवे, शब्बीर सय्यद, मुजाहिद खतीब, तेजस आव्हाड, रावसाहेब थोरात, मुजब कादरी, शेषनारायण रोडे, अशफाक शेख, उदय जाधव आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आमच्या काँग्रेस पक्षाचे सन्माननीय नेते राहुलजी गांधी यांनी लोकसभा आणि राज्यसभा या ठिकाणी नरेंद्र मोदी व भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे या सरकारला बऱ्याचशा गोष्टींची विचारणा केली. त्यात प्रामुख्याने देशात वाढती बेरोजगारी, प्रचंड वाढणारी महागाई, आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, त्याचप्रमाणे जी राहिलेली अर्थव्यवस्थे जी डबघाईस गेली, असे असंख्य मुद्दे घेऊन ज्या गोष्टींचा प्रश्नांचा भडीमार आपल्या सन्माननीय पंतप्रधानांवरती केला, तर ह्या पंतप्रधानांनी ज्या गोष्टींची विचारणा केली त्या गोष्टींच्या विचारणेवरती उत्तरं न देता फक्त आणि फक्त त्यांनी राज्यसभा आणि लोकसभेमध्ये जणू काही गोवा, उत्तर प्रदेश, त्याचप्रमाणे पंजाब या ठिकाणचा प्रचार लोकसभा आणि राज्यसभेतून केला का काय असं वाटतं. कारण त्यांनी दिलेली जी भाषणं आहेत त्या भाषणांमध्ये कुठलाही शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न नाही, बेरोजगाराचे प्रश्न नाही, त्याचप्रमाणे कुठलाही सामाजिक सलोखा किंवा साम्यतावाद राहील याच्यामध्ये कुठेही याच्यामध्ये त्यांच्या एकाही उत्तरामध्ये किंवा त्यांच्या भाषणामध्ये ह्या गोष्टी आलेल्या नाही. त्यांच्या भाषणामध्ये फक्त एकच आहे की काँग्रेस आणि गांधी, नेहरू आणि काँग्रेस, नेहरू आणि काँग्रेस हे सोडून त्यांच्या भाषणामध्ये दुसरा कुठलाही असा ठोस आणि चांगल्या पद्धतीचा विचार काही दिसून आलेला नाही.
म्हणजे एखाद्या द्वेषाने पछाडलेले पंतप्रधान या भाषणामध्ये निश्चितपणे दिसून आले. खरं पंतप्रधानांचं काम काय आहे की लोकांच्या करता जास्तीत जास्त आपला देश पुढं नेणं ही गोष्ट आहे. पंतप्रधानांच्या भाषणामध्ये असं त्यांच्याकडनं भासवलं जातं का गेल्या सत्तर वर्षामध्ये तेच पंतप्रधान होते, त्यांनी स्वातंत्र्य स्वा देशाला स्वातंत्र्य मिळवलं, या देशाचं स्वातंत्र्य मिळवून या सगळ्या गोष्टी त्यांनीच उभ्या केल्या. पण वास्तविक परिस्थिती गेल्या सहा वर्षापासून देशातल्या आम जनतेला पंतप्रधान एक गोष्ट भासवत आहे की सत्तर वर्षामध्ये सगळं काही केलंय ते मोदींनी केलंय. ते उद्या काल रेल्वे स्टेशनवरती गेले तर मी तिथं चहा विकत होतो, एन सी सीच्या कॅम्पला गेले तर मी तिथं पाच वर्ष होतो, कधी म्हणता मी पस्तीस वर्ष भीक मागत होतो, कधी म्हणता मी बंगालमध्ये होतो, कधी म्हणता मी मिझोरममध्ये होतो. त्यांच्या वयाच्या मानाने माझ्या माहितीने ते जे सांगताय त्या गोष्टी करता एक दोनशे चारशे वर्षाचं आयुष्य जरी असेल तरी ते कमी पडेल एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या त्या गोष्टी. म्हणजे एक बावळ्या मारणारा एक प्रमुख पंतप्रधान हा या ठिकाणी आपल्या देशाला मिळालं, या देशाचं दुर्भाग्य. खरा या देशाचा शेतकऱ्यांच्या बाबतीमधले जे प्रश्न आहेत ते कोणी विचारायला तयार नाही, विकासाच्या मुद्द्यावरती करायला फक्त हिंदू, मुस्लिम, दलित, ईसाई या गोष्टींवरती फक्त तोडाफोडा आणि राजकारण करा, हे असं फक्त स्वतः नरेंद्र मोदी करतायत आणि ते असं सांगतायत की काँग्रेसने तोडाफोडा आणि राज्य करा असं राज्य केलंय. म्हणजे जे चोऱ्या करतो त्याच्याच उलट्या बॉम्बा, ही अशी या आपल्या देशाची परिस्थिती तयार करून ठेवलेली. तर सोशल मीडियाचा वापर करून, त्याचप्रमाणे प्रिंट मीडियाचा वापर करून आणि आपल्या ह्या मीडियाचा वा गैरवापर करून लोकांमध्ये कळत नकळत गैरसमज पसरवला जात आहे. जाती जातीत तेढ निर्माण केलेली आहे. गैरसमज म्हणजे काय, आजची युवा पिढी कमी जी बीमध्ये कमी रकमेमध्ये जास्त जी बीचा डाटा देऊन आज नव्वद टक्के लोक हे नव्वद टक्के युवक हे त्या मोबाईलमध्ये गुरफटून टाकले. परंतु हे न करता फक्त आणि फक्त द्वेष आणि कुठंतरी वाईट साईड बोलून या देशाची आणि देशाच्या जनतेची दिशाभूल करायचं काम या नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. अशा करंट्या कपाळाचं आणि अतिशय निर्बुद्ध आणि अतिशय वाईट हीन वृत्तीच्या अशा या सरकारचा आम्ही या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निश्चितपणे निषेध करतो आणि कमीत कमी या सरकारला म्हणतो कमीत कमी आता तरी शरम करा, आता तरी थोडी लाज बाळगा.
सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार जी डिजिटल सभासद नोंदणीचं काम सुरू केलेलं आहे, यामध्ये वरिष्ठ काँग्रेसच्या नेत्यांनी जी मिटिंग घेतली होती दहा दिवसापूर्वी नाशिकमध्ये, तर त्यामध्ये जे गट आणि गणामध्ये जे एनरॉल नेमले गेले त्यांना एक एक तासाची ट्रेनिंग दिली गेली आणि त्या ट्रेनिंग दिले गेल्यानंतर त्यांनी सभासद इतर सभासद कसे नोंदवायचे याचा त्यांना अधिकार दिला गेला. तर आज आमच्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय विनायकजी सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व पदाधिकारी काँग्रेसचे यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सर्व एनरोलची नेमणूक केली. तर मला एवढं सांगायचं आहे का आपली सभासद नोंदणी जी डिजिटल चालू केलेली आहे तर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सभासद नोंदणी ही आपली सिन्नर तालुक्याची राहील याची मी तुम्हाला गवाही देतो. दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदी जे बी जे पी सरकार आहे ह्या सरकारने केंद्रामधून जे नीती अवलंबली आहे त्यांनी इलेक्शनच्या तोंडावरती पंजाबचं इलेक्शन आलेलं आहे, उत्तर प्रदेशचं इलेक्शन आलेलं आहे, याच्यावरती शेतकऱ्यांचे जे तीन काळे कायदे रद्द केलेले आहे हे त्या बी जे पी सरकारच्या लक्षात आलं का आपण आता हे काळे कायदे आपले काळे धंदे बंद केलं तरच आपली आपल्याला सत्ता भोगता येईल. तर याचं उत्तर आलेल्या राज्यामध्ये जे इलेक्शन आहे, उत्तर प्रदेश, पंजाब, त्याच्या त्याच्यानंतर उत्तराखंड ह्या प प्रदेशामध्ये जे इलेक्शन होणार आहे तर जनता त्यांना याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
अच्छे दिन आले आने वाले मोदी सरकार अच्छ असं म्हणजे असं म्हणत होते, पण ते कोणासाठी? मोठ्या लोकांसाठी. गरिबासाठी काय केलं आहे त्यांनी? सगळं मोठ्या लोकांसाठी करता येते, गरिबासाठी कधीच काही केलेलं नाही आहे त्यांनी. तिकडं दुसरे देश कसे सुध सुधरू राहिले ते इकडं येऊन का पाहिलं आहे का त्यांनी? काय परिस्थिती काय आहे, रस्त्यांचे ख कामं काय आहे, कोणत्या लोकांचं काय समस्या आहे, पाहिली का कधी त्यांनी? हा, गरिबांसाठी काय केलं आहे त्यांनी? काहीच नाही करीत आहे ते गरिबांसाठी. अशा या मोदी सरकारला काय हे करताय आणि ते काँग्रेस सरकारला बदनाम करताय का? तेच स्व स्वतःच बदनाम याच्यावर आहे ना. काय काँग्रेस सरकारला दोषी ठरवताय? तेच आहे का म्हणा त्यांना याच्यावर चालायची आहे? गरिबांसाठी करा म्हणा काहीतरी, करून दाखवा मग तरी मग काँग्रेस सरकारला ना बदनाम करा ना.
काँग्रेस कमिटीच्या वतीने आज मेळावा घेतला. त्यात दोन विषय होते, एक सभासद नोंदणी डिजिटल पद्धतीने आणि दुसरं मोदी सरकारच्याबद्दल विचारविनिमय करण्यासाठी. मोदी सरकारने सत्तर वर्षात काय केलं हा त्यांचा प्रमुख मुद्दा आहे की काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं. ज्या भाजपाने पूर्वीचा जनसंघ यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये एकाही उब नेत्यांनी भाग घेतलेला नाही, त्यांनी या गोष्टी शिकवू नये. या ठिकाणी त्यांनी जे गोष्टी केलेल्या आहेत, प्रहार करणे म्हणजे बदनाम करणं, काँग्रेसला बदनाम करणं, आता जास्त काही मी बोलत नाही, पुष्कळ बोलण्यासारखं आहे, पण लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये काँग्रेसला देशद्रोही ठरवलं, महाराष्ट्र देशद्रोही ठरवलं.
महाराष्ट्र देशद्रोही ठ ठरवलं आणि काँग्रेसनी काँग्रेसही देशद्रोही ठ ठरवलं. म्हणजे आपण लोकसभेमध्ये लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी अगदी जबाबदारीने शब्द वापरायला पाहिजे, पण देशद्रोह म्हणजे ही विकृत विकृत बुद्धीची ही परिस्थिती आहे, विकृत पद्धतीची आहे, द्वेषबुद्धीची आहे, सोटबुद्धीची आहे. द्वेषबुद्धी धरून सोटबुद्धी धरून लोकसभेमध्ये त्यांनी महाराष्ट्र देशद्रोही आणि काँग्रेसमुळे या गोष्टी काँग्रेस पसरवतं का? म्हणजे लोकांना पटायला हवं की का हे करोना हा हवेमुळे पसरतो का लोकांमुळे पसरतो? अशा पद्धतीनं वक्तव्य त्यांनी केलं. ही अत्यंत विकृत सुडबुद्धी आणि द्वेषबुद्धीनं केलेलं व वक्तव्य आहे. त्यांनी ते लोकसभेतच हे वक्तव्य मागे घ्यावं, तोपर्यंत आमची काँग्रेस कधीच शा शांत बसणार नाही. त्यांना एकतर वक वक्तव्य मागं घ्यायला हवं किंवा माफी मागायला हवं. या दोन गोष्टी आमचा काँग्रेस पक्ष हा संपूर्ण देशामध्ये या गोष्टी केल्याशिवाय राहणार नाही आहे.
मोदी सरकार काँग्रेस सरकारला बदनाम करताय, पण काँग्रेस सरकार जे करीत होतं ते मोदी सरकारला काहीच येणार नाही. मोदी सरकारने गॅसचे गॅस फुकट दिले, पण गॅसचे गॅस भरण्याचे भाव किती वाढवले, डाळीचे भाव किती वाढवले, खतं किती खतांचे भाव किती वाढवलेले. आम जनतेला काही घेण्यासारखं ठेवलंच नाही त्यांनी. त्यांचं म्हणजे असं ना मग काँग्रेस सरकारला बदनाम करताय, पण ते स्वतःच बदनाम आहे. हे ते स्वतःला का समजून घेते नाही?
सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं बैठक आयोजित केली होती. या बैठकीचे अध्यक्ष त्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय विनायक भाऊ सांगळे यांनी ती बैठक आयोजित केली. या बैठकीचा विषय होता काँग्रेस पक्षाचे डिजिटल सभासद नोंदणी. तसेच आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा आम्ही सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तीव्र निषेध करीत आहोत. मोदी साहेबांनी आत्तापर्यंत जनतेची दिशाभूल कशा प्रकारे केली मी तुम्हाला थोडक्यात दोन शब्दात सांगतो. मोदी साहेबांनी असं मोठं आश्वासन दिलं, म्यारे प्यारे बहिणो और भाइयो, आमचं सरकार येऊ द्या, आम्ही तुम्हाला प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकू आणि आजचे दिन आणू. कोणाच्याही खात्यावर पंधरा लाख रुपये टाकले नाही, कोणालाही पंधरा लाख रुपये दिले पण नाही. त्याचप्रमाणे त्यांचं म्हणणं असं आहे की सत्तर वर्षात काँग्रेस पक्षाने काय केलं, सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं की मोदी साहेब आज ज्या संसदेमध्ये तुम्ही बसतात ती संसदसुद्धा काँग्रेसनेच बांधलेली आहे. मोदी साहेब आज तुम्ही जो चहा पितात तो चहासुद्धा काँग्रेस पक्षाच्या कार्य नेत्या कार्यकर्त्यांनीच तो चहा तयार केलेला आहे. मोदी साहेब आज तुम्ही जे अन्न खातात ते देशातले शेतकरी काँग्रेसचे हे अन्न तयार करतात. मोदी साहेब तुमचं कर्तृत्व, तुम्ही तुमच्या सात वर्षामध्ये काय काय केलं? आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, आमच्या शेतकऱ्याची युरियाची गोणी, आमचं काँग्रेसचं सरकार होतं त्या टायमाला शंभर रुपये ते ऐंशी रुपयाला युरियाची गोणी होती. आज ती युरियाची गोणी घ्यायला तीनशे ते साडेतीनशे रुपये लागतात. आमची दहा सव्वीसची गोणी केवढ्याला होती, आज ती दहा सव्वीसची गोणी घ्यायला सतराशे ते अठराशे रुपये लागतात. आमच्या गृहिणीला तो त्या टाईम मोदी साहेब काँग्रेसच्या काळामध्ये जो गॅस मिळणारा जो गॅस होता तो गॅस तीनशे ते साडेतीनशे रुपयाला गॅस मिळत होता. आज आमची गृहिणी तो गॅस हजार रुपयाला भरते. आणि फक्त मोदी साहेब तुम्ही काय केलं, लोकांना गॅस दिले, गॅस देऊन लोकांची हॅरेसमेंट केली.